एन आर त्रेपन्ननुसार आपण त्या दिवशी प्रशिक्षण घेतलं होतं एन आर त्रेपन्ननुसार, तर त्या प्रशिक्षणाला जे कोणी अटेंड राहिले नव्हते त्यांच्यासाठी हा डेमो व्हिडिओ बनवतो आहे. प आपण जशी डेली बनवता, समजा इथं ध्रुवमध्ये बनवले, ज्यांनी कोकिला युनिकोड फॉन्टमध्ये बनवले त्यांना काही अडचणच नाही, पण ज्यांनी असे ध्रुवमध्ये बनवले तर त्यांनी तुमच्या इथे ॲड इन असतं, या ॲड इनमध्ये जायचं, त्यानंतर इथे I S एममध्ये जायचं, तिथे कन्वर्टरवर क्लिक करायचं. कन्वर्टरवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही डेली युनिकोडमध्ये बनवायची, तर युनिकोडमध्ये क्लिक करायचं. युनिकोडमध्ये क्लिक केल्यानंतर इथं कन्वर्टरवर क्लिक करायचं. हे विचारते की बाबा कन्वर्ट आम्ही नवीन वर्ड फाईलमध्ये देऊ का आहे त्या वर्ड फाईलमध्येच ठेवू, तर त्यांना म्हणायचं, तर इथे नोवर क्लिक करायचं, आपल्याला आहे त्याच वर्ड फाईलमध्ये हवं आहे म्हणून नो. येस केलं तर नवीन वर्ड फाईल तयार होईल, तर आपल्याला आहे त्या वर्ड फाईलमध्ये पाहिजे म्हणून नो करा. अशी ही डेली कन्वर्ट व्हायला लागते. ही डेली आता युनिकोडमध्ये कन्वर्ट होते. अशा पद्धतीने पूर्ण डेली युनिकोडमध्ये कन्वर्ट झाली की तुमचं इथे गुगल क्रोमवर व्हॉट्सअप वेब चालू करायचं पोलीस स्टेशनचं, किंवा तुमचं असेल तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये व्हॉट्सअप वेबमध्ये आपण गुगल फॉर्मच्या ग्रुपमध्ये लिंक टाकलेल्या आहेत, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तिथेही माहिती पेस्ट करायची. आता ही माहिती पूर्णपणे झालेली आहे युनिकोडमध्ये. आता हिला आपण पूर्ण सिलेक्ट करू आणि हिचा फॉन्ट कोकिला करू. इकडे कोकिला फॉन्ट असतो, हे बघ, कोकिला फॉन्ट करू सोळा, जसं वाटेल तसं तुम्हाला मावेल तसं. आम्ही शक्यतो सोळा वापरतो, ज्याच्यामध्ये कमीमध्ये जास्त माहिती बसते. आता ही झाली माहिती कोकिलामध्ये कन्वर्ट पूर्णपणे. त्याच्यानंतर इथे आता जायचं आहे तुम्हाला ग्रुपमध्ये, हे व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये, हा गुगल फॉर्मचा आपला ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये इकडे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही गेला किंवा इथे पिन जरी केलेली आहे किंवा जे आत्ता लेटेस्ट जॉईन झालेत त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये ही दिसते माहिती, या सगळ्या लिंक आहे तिथे. तर या डिस्क्रिप्शनमध्ये इथे बघा दैनिक गुन्हे सविस्तर माहिती, अशी प्रत्येक माहिती आहे. दैनिक वाहतूक केसेस, अकस्मात मृत्यू, संभाव्य घटना. म्हणून आता इकडे गुन्हे सविस्तर माहितीवर क्लिक करायचं. क्लिक केलं की असं ओपन होईल. हे पी सीवर केलं तर खूप पी सीवरच करायचं आहे, मोबाईलवर जमणार नाही. गुगल फॉर्मची लिंक पी सीवरच क्लिक करायची. त्यासाठी हे असं व्हॉट्सअप वेब.